नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जामनेर तालुक्यातील जामनेरपुरा येथील इंदिराबाई ललवाणी विद्यालयात जागतिक रेबीज दिनानिमित्त विद्यार्थ्यांना केले मार्गदर्शन. ही बातमी आहे जामनेर प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. जामनेर तालुक्यातील जामनेरपुरा येथील इंदिराबाई ललवाणी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय व प्राथमिक आरोग्य केंद्र गारखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने अठ्ठावीस नोव्हेंबरला जागतिक रेबीज दिनानिमित्त आरोग्य स्वच्छता, परिसर स्वच्छता, रेबीज संसर्ग कसा होतो, भटकती कुत्री प्राणी व पाळीव प्राण्यांपासून घ्यावयाची काळजी, कीटकजन्य आजाराविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती याबाबत जनजागृती करून विद्यार्थ्यांना आरोग्य सेवक गोपाळ पाटील, आरोग्य सेवक किशोर पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मुख्याध्यापक एस आर चव्हाण, उपमुख्याध्यापक एस एन चौरे, उपप्राचार्य प्रा के एन मराठे, पर्यवेक्षक प्रा के डी निमगडे, पर्यवेक्षक जी जी अत्तरदे, पर्यवेक्षक प्रा डी झेड गायकवाड, कला समन्वयक प्राध्यापक विजय पाटील, माध्यमिक विभाग पर्यवेक्षक जी जे पाटील, पर्यवेक्षक एस एन चौधरी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश सोनवणे, प्राथमिक आरोग्य केंद्र गारखेडा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दानिश खान यांचे अनमोल सहकार्य लाभले. तर प्राध्यापक समीर घोडेस्वार, प्राध्यापक सोनू सिंग पाटील, योगेश पाटील, एस डी पाटील, एस के घन यांनी परिश्रम घेतले. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.